सेलू शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वाहिनीला बिघाड झाल्यामुळे बुधवार 13 नोव्हेंबर रोजी काही भागात पाणीपुरवठा झाला नाही. तर 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 8 वाजेपर्यंत सुमारे 12 तास पालिकेच्या पथकाने युद्धपातळीवर नादुरुस्त झालेल्या पाईपलाईनची दुरुस्ती करून बुधवारी रात्री 8 वाजता देवला पंप हाऊसवरून पूर्ववत पाणी शहरातील दोन्ही फिल्टरला पुरविण्यात आले आहे. यामुळे उद्या गुरुवार रोजी नेहमीप्रमाणे ज्या त्या भागातील पाणीपुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती नगरपालिकेच्या वतीने कक्षाधिकारी मल्लिकार्जुन स्वामी यांनी दिली आहे. सेलू शहराला देवला पंप हाऊसमधून असलेल्या दोन्ही फिल्टरला पाणीपुरवठा करणाऱ्या 400 mmच्या मोठ्या पाईपलाईनद्वारे 10च्या मोटारीचे पाणी हे वाया जात होते. या वाया जात असलेल्या पाण्याची गळती थांबविण्यासाठी बुधवार 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. देवला येथील पंप हाऊस परिसरात नगरपालिकेच्या पाणीपुरवठा अभियंता सौ कोडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा विभागाचे मल्लिकार्जुन स्वामी, मारुती चव्हाण, देवीला आंबोरे, विश्वनाथ शेटे, रंगनाथ धापसे, प्रल्हाद पवार, संतोष जोगदंड, हरिउद्दीन या कर्मचाऱ्यांनी रात्री 8 वाजेपर्यंत काम पूर्ण करून प्रत्यक्षात दोन्ही फिल्टरमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सकाळी 8 ते रात्री 8, 12 तास राबून करण्यात आलेल्या या लिकेजच्या दुरुस्तीमुळे सेलू शहराला गुरुवार 14 नोव्हेंबर रोजी त्या त्या परिसरात पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येईल, अशी माहिती नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे.